जय शिवराय. मित्रांनो, छत्रपती म्हटलं प्रत्येकाच्या मुखामध्ये सर्वात अगोदर नाव येतं ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, आणि त्यानंतर नाव येतं म्हणजे स्वराज्याचे दुसरे छत्रपती म्हणजे छत्रपती संभाजीराजे, आणि त्यानंतर येतं ते म्हणजे छत्रपती राजाराम महाराज. परंतु मित्रांनो, यानंतर सुद्धा छत्रपती शाहूराजे होऊन गेले. त्यांचं जे नाव आहे, त्यांचा जो इतिहास आहे तो बऱ्याच लोकांना माहिती आहे, परंतु असे सुद्धा बरेचसे लोक आहे की त्यांना त्यांच्या इतिहासाबद्दल खूप काही जास्त माहिती नाहीये. जेव्हा छत्रपती संभाजीराजे यांचा मृत्यू झाला तर मृत्यूनंतर मग त्यांचं पुढे काय झालं, आणि जर कधी बघितलं तर छत्रपती शाहूराजे त्यांचं जे जन्माचं नाव होतं ते शिवाजी होतं, तर शिवाजी वरनं शाहू हे नाव पण कसं पडले, असे बरेचसे काही प्रश्न हे नाही का बऱ्याचशा लोकांच्या मनामध्ये असतं. तर त्यांचाच थोडक्यामध्ये उलगडा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत बघायचा आणि व्हिडिओ जर कधी आवडला तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करायचा आहे आणि तुमच्या मित्रमंडळींपर्यंत सुद्धा चॅनलची लिंक नक्कीच पाठवायची आहे. चला तर सुरू करू. मित्रांनो, अठरा मे सोळाशे ब्याऐंशी मध्ये म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा जर मृत्यू बघितला तीन एप्रिल सोळाशे ऐंशी, त्याच्या काय अवघ्या दोन वर्षानंतर रायगड जिल्ह्यामध्ये गंगावली गावाचं नाव आहे, तेथे छत्रपती शाहू राजांचा जन्म होतो. आणि मित्रांनो, जेव्हा त्यांचा जन्म होतो तेव्हा त्यांचे नाव ठेवण्यात येते ते म्हणजे शिवाजी, जे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावरनं. आणि मित्रांनो, मग जर कधी सोळाशे ब्याऐंशी बघितलं, सोळाशे ब्याऐंशी ते छत्रपती शंभू राजांच्या मृत्यूपर्यंत म्हणजे सोळाशे एकोणनव्वद या जवळपास सात वर्षाच्या कालावधीमध्ये ते शाहू राजा आहे त्यांचे जे निवासस्थान असेल किंवा त्यांचे जे राहण्याचे ठिकाण आहे ते पूर्ण किल्ले रायगडावरतीच गेले आणि तो काळ त्यांच्यासाठी खूप आनंदाचा होता. परंतु मग तो काळ येतो तो म्हणजे सोळाशे एकोणनव्वदचा. आपल्याच काही लोकांच्या गद्दारीमुळे छत्रपती शंभूराजे हे पकडले गेले आणि त्यानंतर त्यांचा दुर्दैवी मृत्यू होतो, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यानंतर तेच जे काळं वादळ आहे ते मग पूर्ण स्वराज्यावरती मंडरू लागतं. त्यावेळेस किल्ले रायगड ही स्वराज्याची राजधानी होती आणि तेथेच महाराणी येसुबाई असतील, शिवाजी असतील म्हणजेच शंभूराजांचे पुत्र किंवा मग राजाराम महाराज, हे सर्वांचं वास्तव्य तेव्हा किल्ले रायगडावरतीच होतं. आता एक स्त्रीचं व्यक्तिमत्व, त्यांचे विचार कुठपर्यंत असू शकतं ना, त्याची कल्पना आपल्याला ह्या एका प्रसंगावरनं येते. येसुबाई साहेब म्हणजे छत्रपती शंभूराजांच्या पत्नी, त्यांनी जर कधी ठरवलं असतं तर त्यांचा मुलगा म्हणजे शिवाजी राजगद्दीवरती बसवलं असतं, त्यांचा राज्याभिषेक केला असता आणि जे स्वराज्य आहे ते खुद त्यांनी स्वतः चालवलं असतं. परंतु त्यांनी असा विचार केला नाही. छत्रपती शंभूराजे त्यांचे भाऊ म्हणजेच राजाराम महाराज त्यांना त्यांनी गादीवरती बसवलं. किल्ले रायगडावरील वाघ दरवाजा आहे, त्या वाघ दरवाजा मार्फत राजाराम महाराज व त्यांच्यासोबत काही जे मंत्रिमंडळ असेल, व्यक्ती असेल, त्यांना सुटण्यासाठी मदत केली आणि त्यांचा राज्याभिषेक करून त्यांना जे तामिळनाडूमधील जिंजी आहे तेथे पाठवण्यात आलं. स्वराज्याचा कारभार असेल तो राजाराम महाराजांनी जो तामिळनाडूमधील जिंजी ह्या किल्ला आहे त्यावरनच बघितला. स्वराज्याच्या याच शेरणीने जवळपास नऊ महिने किल्ले रायगड हा मुघलांच्या विरुद्ध लढवला आणि शेवटी मग किल्ले रायगड हा पडला. आणि मग येसुबाई साहेब असेल किंवा मग त्यांचा मुलगा शिवाजी असेल किंवा शंभूराजांची पत्नी असेल, या सर्वांना कैद झाले. आणि मग मित्रांनो, त्यानंतर शिवाजी म्हणजेच शाहूराजे यांना जर कधी बघितलं तर सतराशे सात पर्यंत म्हणजे औरंगजेबाच्या मृत्यूपर्यंत हे औरंगजेबाच्या कैदेतच होते. त्यांचं जे नाव होतं शिवाजी, हे की छत्रपती शिवाजी महाराजांच्याच नावावरनं ठेवलं गेलं होतं. परंतु औरंगजेब मग तो असा म्हणायचा की शिवाजी महाराज असेल किंवा मग संभाजी असेल हे काही चांगले व्यक्ती नव्हते, धूर्त होते. परंतु तू म्हणजेच शिवाजी शंभूराजांचा पुत्र, तू शांत स्वभावाचा आहे, एकदम एका साधूप्रमाणे आहे, म्हणून त्याचं नाव औरंगजेबाने साधू ठेवलं आणि मग तो साधू मानायला लागला. परंतु त्याचं जे पारसी उच्चारण आहे त्यामुळे ते साधूचं शाहू होत गेले. छत्रपती शाहूराजे हे शाहू नावाने प्रसिद्ध झाले. आणि मित्रांनो मग काळ येतो तो म्हणजे सतराशे सात. औरंगजेबाचे जे स्वप्न होते की स्वराज्याला संपवायचं, ते स्वप्न अधुरे ठेवूनच ह्याच महाराष्ट्राच्या भूमीमध्ये औरंगजेब हा मरतो आणि त्याची जी समाधी आहे ती आज पण आपल्याला खुलताबाद येथे बघायला मिळते. त्यावरती पण खूप जास्त विवाद चालू आहे हे तुम्हा सर्वांना माहितीच असेल. त्यावरती सुद्धा आपण एक वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे, तो पण व्हिडिओ जर कधी तुम्हाला बघायचा असला तर तुम्ही जाऊन बघू शकता. आणि मित्रांनो सतराशे सात मध्ये जेव्हा औरंगजेबाचा मृत्यू होतो तर औरंगजेबाचा मृत्यू झाल्यानंतर त्याच्या गादीवर बसतो तो म्हणजे त्याचा पुत्र आझम. आणि मग आझम काय करतो, स्वराज्याची जी ताकद आहे ती वाढत होती आणि ती कुठं ना कुठेतरी कमी झाली पाहिजे ह्या हिशोबाने तो शाहू राजांना सोडतो. तो आता त्याच्या पाठीमागचं कारण असं होतं की जे स्वराज्य आहे ते आपापसात भांडतील आणि मग स्वराज्याची जी ताकद आहे ती कुठं ना कुठेतरी कमी होईल. आणि झालं सुद्धा असं. जेव्हा छत्रपती शाहूराजे हे औरंगजेबाच्या कैदेतून सुटतात, छत्रपती शाहूराजे हे स्वराज्याचा दावा करतात, उत्तराधिकारी असल्याचा दावा करतात आणि तेव्हा महाराणी ताराराणी साहेब ह्या स्वराज्याचा पूर्ण कारभार बघत होते. आपलेच माणसं आपापल्यामध्ये लढता, म्हणजेच एका साईडनं असते ते म्हणजे ताराराणी साहेब आणि दुसऱ्या साईडनं असते ते म्हणजेच शाहू महाराज. आणि यांच्या युद्धामध्ये त्यावेळेस जर बघितलं तर शाहू राजांची जी कधी ताकद होती ती थोडीशी कमी होती, परंतु छत्रपती संभाजी राजांचं जे बलिदान होते ते महाराष्ट्रातील जे सरदार असतील किंवा महाराष्ट्रातील लोक होते ते विसरलेले नव्हते. आणि त्या प्रेमापोटी मग बरेचसे असे बलाढ्य बलाढ्य सरदार ते छत्रपती शाहूराजांना मिळाले, जसे धनाजी जाधव असेल किंवा मग खंडो बल्लाळ असेल. आणि यांच्या सर्वांच्या मदतीने मग शाहूराजांचा विजय होतो. आणि जेव्हा शाहूराजांचा विजय होतो तर मग तेव्हा स्वराज्याच्या दोन गाद्या निर्माण होत्या, कोल्हापूर आणि सातारा. शाहू महाराज हे साताऱ्याला राजधानी स्थापित करतात आणि तिथनच मग स्वराज्याचा पूर्ण कारभार हे बनवतात. आणि जेव्हा शाहू महाराज हे अष्टप्रधान मंडळाची निर्मिती करतात तर त्यावेळेस तेच धनाजी जाधव आहे त्यांना सरसेनापतीची म्हणून निवड करतात. मोरोपंत पिंगळे यांची पेशवे म्हणून नियुक्ती करतात आणि त्यानंतरची जी पेशवे आहे ती मग विश्वनाथरावांना दिली जाते आणि त्यांचाच मुलगा मग नंतर बाजीराव पेशवे यांना दिले जाते. आणि जी मग पेशवाई ही भट्ट घराण्यात आलेली असते ती मग जवळपास पुढच्या पाच पिढ्यांपर्यंत ही भट्ट घराण्यामध्येच पेशवाई असते. आणि मित्रांनो जर कधी शाहू राजांचा कालावधी बघितला सतराशे सात पासून तर जवळपास सतराशे एकोणपन्नास पर्यंत या कालावधीमध्ये जर कधी बघितलं तर स्वराज्याचा हा विस्तार खूप जास्त झालेला होता. म्हणजे जवळपास पूर्ण भारत जर कधी हैदराबादचं निजामाचं राज्य सोडलं तर एवढं हे छत्रपती शाहू राजांच्या ताब्यामध्ये होते. आणि मित्रांनो जेव्हा मग छत्रपती शाहूराजे हे जेव्हा राज्य सांभाळतात तेव्हा सतराशे एकोणावीस मध्ये शाहूराजांची आई म्हणजे येसुबाई साहेब यांची मग ते मुघलांच्या कैदेतनं सुटका करतात. त्याची सुद्धा खूप जास्त भारी स्टोरी आहे. त्याच्यावरती पण जर कधी तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट सेक्शन मध्ये मला नक्कीच सांगा, त्यावरती सुद्धा आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न नक्कीच करू. आणि मित्रांनो, जर कधी बघितलं तर सतराशे सात पर्यंतचा जर कधी मुघलांचा कालावधी बघितला तर त्या अगोदर जवळपास दीडशे वर्षामध्ये फक्त चारच हे बादशाह झालेले होते. आणि सतराशे सात ते सतराशे वीस पर्यंत जर कधी बघितलं आपण, या थोड्याशाच कालावधीमध्ये जवळपास चार ते पाच बादशाह हे होऊन गेले होते. म्हणजे मुघलांची जी ताकद आहे ती कुठे ना कुठे खूप जास्त कमी झालेली होती. आणि त्याच कालावधीमध्ये मराठ्यांची ताकद झालेली होती ती खूपच जास्त झालेली होती. मराठ्यांचं राज्य हे पूर्ण भारतभर पसरलेलं होतं. शाहू महाराजांबद्दल जर कधी थोडक्यात सांगायचं म्हटलं तर ते निर्व्यसनी होते, उदार होते, दयाळू होते, रयतेचा विचार करणारे होते आणि प्राण्यांवरती त्यांचं खूप प्रेम होतं. त्यांना कुत्रे, घोडे किंवा पक्षी असेल हे पाळण्यासाठी खूप आवडायचे. आणि मित्रांनो, ते जे औरंगजेबाची मुलगी होती जिनतुन्निसा, तिचा खूप आदर करायचे. कारण जेव्हा ते औरंगजेबाच्या कैदेमध्ये होते तर तेव्हा हीच जिनतुन्निसा तिने शाहू महाराजांना खूप आदराने वाढवलं होतं. आणि म्हणूनच पुढे चालून शाहू महाराजांनी तिच्या नावाची एक मस्जिद सुद्धा बांधली. पंधरा डिसेंबर सतराशे एकोणपन्नास रोजी साताऱ्यामध्ये छत्रपती शाहू राजांचं निधन होतं. तर त्यांना मुलगा नव्हता. तर या पुढे काय झालं याचा जर कधी तुम्हाला आणखीन एक व्हिडिओ बघायचा असेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगू शकता. तर मित्रांनो, हा होता शाहू महाराजांचा जो थोडक्यात इतिहास असेल, त्यांचं जे जीवन काल असेल त्याबद्दलचं. हे तुम्हाला आवडलं की नाही कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. आणि आवडलं असेल तर या व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमंडळींपर्यंत सुद्धा नक्कीच पोहोचवा. भेटूया पुढील भागामध्ये. जय शिवराय.